शैक्षणिक अर्हता नसलेल्या सर्व ए एस आयवर त्वरित निलंबनाची कार्यवाही करण्याची साद बिन मुबारक यांची मागणी. सफाई कामगारांना स्वच्छता निरीक्षक म्हणून कार्यरत केल्यामुळे शहरातील घाणीचे साम्राज्य व अतिक्रमण वाढले असून शहराला बकाल स्वरूप प्राप्त झालंय, साद बिन मुबारक यांचा आरोप. जालना शहर महानगरपालिकेमध्ये जे एस आय स्वच्छता निरीक्षक आहेत. त्यांची नियमानुसार शैक्षणिक पात्रता नसून त्या पदासाठी लागणारी पदवी नाही, त्यांना मराठी सुद्धा येत नसून एम एच सी आय टीचा कोर्स केलेला नाही. जे सफाई कामगार आहेत तेच ए एस आयचा पगार उचलत असून त्यामुळे शासनावर आर्थिक भार येत असून या गंभीर बाबीकडे जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष द्यावे. या स्वच्छता निरीक्षकांवर शासनाची फसवणूक केल्याचे गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी साद बिन मुबारक यांनी केली आहे. जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलंय की सध्या महानगरपालिकामध्ये शैक्षणिक अर्हता नसलेले सफाई कामगार ए एस आय आहेत. त्यामुळे त्यांना कामे करत असताना सतत अडचणी येतात. त्यामुळे त्यांच्यामुळे शहरामध्ये प्रचंड प्रमाणात घाण वाढली आहे. समोर पावसाळा असून पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी होत असते. तसेच रस्त्यावर अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झालेलं आहे. हे अतिक्रमण कोणताही स्वच्छता निरीक्षक काढत नाही. याबाबत सन दोन हजार बावीस पासून आपल्या कार्यालयात पत्रव्यवहार केलेले आहेत, परंतु यावर कोणतीही कार्यवाही स्वच्छता निरीक्षकाकडून करण्यात येत नाही. हे स्वच्छता निरीक्षक अर्हता प्राप्त नाहीत. तसेच काही स्वच्छता निरीक्षक हे सफाई कामगारांमधून निवडण्यात येत असून त्यांच्यावर स्वच्छता निरीक्षकाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे ते त्यांची जबाबदारी चांगल्या प्रकारे बजावू शकत नाहीत, परंतु या लोकांमुळे शहरात अतिक्रमण देखील मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. याबाबत सन दोन हजार बावीस पासून आपल्या कार्यालयात अर्ज देण्यात आलेले आहेत, परंतु कोणताही सफाई कामगार अतिक्रमण हटवत नाही व त्याच्यावर आपलं शासन कोणतंही कार्यवाही करत नसल्याचे निवेदन जिल्हाधिकारी जालना यांना आज दिनांक तेरा रोजी मंगळवारी दुपारी पाच वाजेच्या सुमारास देण्यात आले. निवेदनात पुढे नमूद करण्यात आले की आम्ही माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच मध्ये सन दोन हजार बावीस मध्ये अर्ज देऊन माहिती मागितली असता आम्हाला अशी माहिती प्राप्त झाली की शनी मंदिर चौक मार्गे आनंदी स्वामी गल्ली ते बाजार चौकीपर्यंत मंजूर विकास योजना आराखड्यानुसार पंधरा मीटर रुंदी विकास योजना रस्ता प्रस्तावित आहे. तसेच बाजार चौकी ते कुंडलिका नदीपर्यंत बारा मीटर रस्ता रुंद योजना प्रस्तावित आहे, परंतु प्रत्यक्षात बाजार चौकी ते तडप्पुरापर्यंत मात्र पाच सेंटीमीटर रस्ता देखील शिल्लक नसावा असं दिसून येत आहे. परंतु यावर अर्हता नसलेला स्वच्छता निरीक्षक कोणतीही कार्यवाही करत नाही. तसेच प्रशासन देखील अतिक्रमण हटवण्याचा कधीही कोणताही प्रयत्न करत नाही. त्यामुळे या भागात इमर्जन्सीमध्ये ॲम्ब्युलन्स, चारचाकी वाहनं येण्यास प्रचंड अडचण निर्माण होत आहे. तसेच या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर चिकन व मटनची दुकानं आहेत. इथं रात्री उशिरापर्यंत दुकानं चालू असतात.
तसेच रात्रीच्या वेळी इथं दारू पिऊन अनेक ग्राहक येतात, त्यांचा गोंधळ सुरू असतो. त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्यांच्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. या दुकानदाराचा माल व इतर साहित्यांमुळे रस्त्यावर अतिक्रमण केलेलं असतं. येथील दुकानदार अरेरावीची भाषा करूनच आपली दुकानं चालवत असतात. वरील ठिकाणची अतिक्रमणं त्वरित हटवावीत व संबंधित भागातील स्वच्छता निरीक्षकाला त्वरित निलंबित करून त्यांच्या जागेवर अर्हता प्राप्त स्वच्छता निरीक्षकांची त्वरित नेमणूक करण्यात यावी व त्यांच्याकडून येथील रस्ता प्रस्तावित योजना आराखड्यानुसार मोकळा करण्यात यावा, अशी मागणी करण्यात आली आहे.
जो ए एस आई है, इनके पास एक तो सबसे बड़ी बात प- पदवी नहीं है, इनको मराठी भाषा का ज्ञान नहीं है. दूसरा, इनके pass M S C I T का कोई सर्टिफिकेट नहीं है और इन्हों जो है तो ये सफाई कामगार जो है तो ए एस आई की अ, पगार उठा रहे हैं. इसमें इन्हों शासन का नुकसान कर रहे हैं. तो जिलाधिकारी सर ने आर्थिक अ, शासन का आर्थिक नुकसान कर रहे हैं, इसमें तुरंत इन पे गुना दाखिल करना चाहिए. और अभी जो यहाँ के जो ए एस आई है अभी Jalna महानगर पालिका के, तो उनके ए एस आई के पास कोई स्वच्छता का प्रमाण पत्र उनको मिले हुआ नहीं है, उनके पास कोई डिग्री नहीं है और उनको M S C I T, Marathi भाषा कुछ भी नहीं आती. तो ये चीज उनकी तुरंत मैंने एप्लीकेशन भी दिया हूँ महानगर पालिका के आयुक्त ने और अभी अ, जो अतिरिक्त आयुक्त है, इनके पास अ, मेरा एक एप्लीकेशन भी अ, उनके टेबल पे है. तो उन्होंने इस पे तुरंत अपना एक्शन लेके ये जो पाँच छह साल से जो ज- सफाई कामगार जो ए एस आई बने हुए हैं, इनको तुरंत निलंबित करके इन पे गुना दाखिल करना चाहिए, क्योंकि इनकी बदौलत ही जो पाँच सौ से अ, लगभग हमारे पास सफाई कामगार है, इनकी बदौलत ही ये काम पे नहीं आ रहे, क्योंकि इन्होंने उनको छूट दे के रखे. साद बिन मुबारक.